दिव्यमहाराष्ट्र24न्यूज, महाराष्ट्राचा निर्भीड आवाज.
चालू आहे आणि मी आल्यानंतर बघितलं की ते लोक पळत सुटले होते, म्हणजे लोक त्यांच्या पाठीमागे होते आणि बिल्डिंगला CCTV कॅमेरे आहेत. माझी विनंती राहील की प्रशासनाला की हे कॅमेरे चेक करावेत, कारण त्यांनी असं उत्तर दिलं की आम्ही चहा प्यायला आलो होतो, निवडणूक चालली आहे आणि लोकप्रतिनिधी एवढे 100-100 लोक घेऊन एका घरामध्ये चहा प्यायला येण्याचं काही कारण नाहीये. ते काय लोकांना मूर्ख समजतात का? काल रात्रीपासून पैसे वाटप चालू आहे या भागामध्ये, गोरगरीब जनतेची थट्टा चालली आहे. 200 रुपये 300 रुपये अशा प्रकारचे वाटप गोरगरीब जनतेला करण्यात येत आहे. तर आमची या ठिकाणी विनंती राहील की जर ते व्हिडिओचे फुटेज भेटले तर जे कोणी त्याच्यामध्ये होतं त्याच्यावरती कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल झाला पाहिजे.
तर आपलं असं म्हणणं आहे की काल रात्रीपासून पैसे वाटप चालू आहे, तर त्यामध्ये आपण आपल्या परीनं निवडणूक आयोगाला किंवा पोलिसांमध्ये तक्रार केली होती का?
आम्ही संबंधित जे कॉलवरती जे पोलीस असतात त्यांच्याशी बोलल्यानंतर आता तर असं प्रथमदर्शनी असं दिसतंय की संपूर्ण प्रशासन हे याच्यामध्ये आहे, म्हणजे कुठेही तक्रार केली तरी त्याचं काही होत नाही आणि आपण तक्रार केल्यानंतर त्यांना आधी कळतं जे वाटतात. त्यामुळे ह्यांची मिली भगत आहे. खालपासनं गल्लीपासनं दिल्लीपर्यंत या प्रकारचं काम त्यांनी केलेलं आहे. आता इथंच नाही, पुण्यामध्ये तुम्ही बघितलं की रवींद्र धंगेकर पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या मांडून बसलेले आहेत, त्या ठिकाणी सुद्धा पैसे वाटप होते म्हणून ते तिथं बसले. यांच्याकडे आता इथं पायाखालची वाळू सरकलेली, यांना माहिती आहे की इथं मतदान मोदींना होणार नाहीये, तर फक्त पैसे वाटूनच मतदान घ्यायचं, बाकी काही नाही. प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये 1 लाख मतदारांना पैसे वाटायचं असं यांचं टार्गेट आहे.
पण आपल्याला काय वाटतं की या पैसे वाटपामुळं किंवा मतदानावर काही परिणाम होणार का?
काही परिणाम होणार नाही, परिणाम होणार नाही, कारण अशा प्रकारचं पैसे वाटप जे आहे ते चुकीच्या पद्धतीने चाललंय.
तर यापुढे आपण पुढचं पाऊल आपलं काय असणार आहे?
नाही, पोलीस प्रशासनाला विनंती राहील आमची, जे काही CCTV footage आहे त्याचे ते बघून तुम्ही गुन्हा दाखल केला पाहिजे.
लोकांना इलेक्शनसाठी काढत होते, म्हणजे लोकांना मी सांगत होते की इलेक्शनचा टाइम झालेला आहे आणि तुम्ही मतदान करून या. त्यावेळेस जाता वेळेस मला संध्याकाळी 4च्या सुमारे बिल्डिंग खाली, जिवलग खाली असं आढळून आलं की लोक इथं सोसायटीमध्ये खूप जमा आहे, गर्दी आहे. मग तिथं मी गेले तर मला असं कळलं की इथं पैसे वाटप चाललेलं आहे. त्याच्यासाठी मी वर गेले पॅसेजमध्ये, तर तिथं मी 4 लोकांना बघितलं पैसे वाटतात. तिथं सचिन चिखले, अरुण जोगदंड, संजू ससाने आणि संजू बोराडे आणि पाचवा जो आला होता व्यक्ती तो दीपक खैरनार. ह्या सगळ्यांना मी तिथं बघितलं आणि तिथं मी विचारलं की तुम्ही इथं काय करताय? ते म्हटले आम्ही चहा प्यायला आलोय. पण चहा प्यायला ते काय आले नव्हते, ते रक्कम वाटत होते आणि ते पण 300 आणि 500. ही 300-500 देऊन लोकांना हे लोक, आमच्या इथल्या वट्टा स्कीमच्या लोकांना हे लोक असं समजतात की तुच्छ आहेत आणि गरीब आहेत, तसं काही नाहीये. आमच्या इथले लोक विकणारे जाणार नाहीये. ह्या लोकांनी पहिल्यापासून सवय लावलेली आहे. ह्यांना वाटतं की लोक विकतात म्हणजे लोक विकले जातात, पण तसं काही नाहीये. हे लोक काय करतात, प्रत्येक मतदानाला ह्यांना वाटतं की ह्या लोकांना आपण पैसे देऊन, लालच देऊन आपण यांचं मत विकत घेऊ, पण तसं काही नाहीये.
ताई, आपण ते जे पैसे वाटप करताना आपण स्वतः पाहिलं होतं की त्यांच्याकडे पैसे आहेत किंवा पैशाची बॅग किंवा कुठली अशी संदिग्ध वस्तू की ज्याच्यामुळं आपल्याला वाटलं की याच्या इथं पैसे वाटप चालू आहे, तर त्याविषयी काय माहिती द्या.
नाही, मी स्वतः बघितलं होतं, पैसे वाटपचा कार्यक्रम चालवला होता त्या लोकांनी, मी स्वतः बघितलं आहे. आणि असं काही नाहीये की मला लोकांनी सांगितलं. मी त्याच्यानंतर पोलिसांना फोन केला, 112ला मी कॉल केला, तिथं पोलीस आले आणि पोलीस वर गेले, त्यांनी सगळी पाहणी केली, पण तिथं काही त्यांना काही आढळलं नाही की ते लोक म्हटले की आम्ही फक्त चहा प्यायला आलो होतो, पण असं काही नाहीये. पोलिसांनी पण आम्हाला हेच सांगितलं की ते लोक फक्त चहा प्यायला आले, पण असं मला माहिती आहे की ते लोक पैसे रक्कम वाटत होते तिथं. आणि मला एवढं माहिती आहे की नगरसेवक जे आहेत ते कुणाच्या पण घरी असं अचानक जाऊन चहा पिऊ शकत नाही. गेल्या 5 वर्षापासून मी त्यांना बघते की ते कधी कुणाच्या घरात चहा प्यायला गेले नाही, मग आजच का ते चहा प्यायला कुणाच्या घरात गेले? मला हे माहिती होती की ते रक्कम वाटतात ते, पण त्यांचं चुकीचं आहे. हे ते प्रत्येक वेळेस येणार आणि पैसे देऊन लोकांना विकत मत त्यांचं, म्हणजे लोकांना हे करतात की त्यांना वाटतं की लोक हे विकले जातात, पण असं काही नाहीये. कारण का मला माहिती आहे नगरसेवकांचं काहीच काम नव्हतं इथं यायचं आणि प्रत्येकाच्या घरी जाऊन चहा पिणं किंवा त्यांच्याशी बोलणं त्यांचं कामच नव्हतं.
आपण ज्यांच्यावर आरोप करताय त्यापैकी सचिन चिखले यांची जी आम्ही मुलाखत घेतली त्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांनी अशा प्रकारे कुठल्याही पद्धतीचं त्यांनी आरोपाचा नकार दिलेला आहे त्याला, आणि त्यांनी सांगितलं की पोलिसांना काही सापडलेलं नाहीये आणि आम्हीही याच्यामध्ये केवळ मित्रत्वाच्या नात्याने आम्ही इथे चहा पिण्यासाठी आलो होतो. तर त्यामुळे आपण जर याच्यामध्ये आपल्याला जर इकडं करायचं प्रूफ करायचं असेल की हे नक्की तर आपण त्या संबंधित काय सांगणार?
मी असं बोलणार आहे सर, कारण का मला माहिती आहे की इथं प्रत्येक बिल्डिंगला कॅमेरे आहेत, तुम्ही कॅमेरे चेक करू शकता. प्रत्येक बिल्डिंगला, जीवलगला आहे, राजहंसला आहे, 1 नंबर तथागत बिल्डिंगला आहे, सगळ्या ठिकाणी बिल्डिंग मध्ये कॅमेरे आहेत. पहिली गोष्ट तर जीवलगमध्ये पण कॅमेरा आहे, तुम्ही कॅमेरा चेक करू शकता की ते इथं आलते. पण ते मला हे म्हणायचं, तुम्ही चहा प्यायला आजच कसे का आले, ते पण मतदानाचा दिवस आहे आणि तुम्ही प्रत्येकाच्या घरी जाऊन जर चहा पित असाल तर हे चुकीचं आहे ना. आणि मी स्वतः प्रत्यक्ष त्यांना रक्कम वाटताना बघितलंय.
आता यानंतरचं आपलं काय पाऊल असणार आहे की आपण काय करणार?
काही नाही, माझं हे म्हणण्याचा उद्देश आहे की मी पोलीस कंप्लेंट केलेली आहे, मला पोलिसांचं प्रत्युत्तर काय भेटतं आणि मला पोलिसांचं प्रत्युत्तर पाहिजे की ह्या लोकांनी काय कारवाई केली.
आपण निवडणूक आयोगाकडे काही याविषयी तक्रार करणार आहात का?
हो, तक्रार तर मी करणार आहे, मी अर्ज करणार आहे.
मिस्टर चिखले, आपले दोन तक्रारदारांचं असं म्हणणं आहे की आपण ज्या संबंधित याच्यामध्ये बिल्डिंगमध्ये होता जिवलग सोसायटी म्हणून, त्या याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे त्या दोन तक्रारदारांचं की तिथे पैसे वाटपाचा कार्यक्रम चालू होता. तर या विषयाने त्याच्यामध्ये आपलं नावही घेण्यात आलेलं आहे. तर या बाबतीत आपण काय म्हणणार की काय नक्की प्रकरण काय आहे?
की आमचे मित्र आहेत संजय ससाने, हे शिवसेनेचे कट्टर कार्यकर्ते आहेत पहिल्यापासून. त्यांच्या घरी त्यांनी मला चहा पाण्याला बोलवलं. चहा पाण्याला मी वरती बसले असताना खालील काही कार्यकर्त्यांनी पोलिसांना फोन केला आणि बोलून घेतलं की वरती पैसे वाटप करतात. पोलीस आले, त्यांनी पूर्ण रूम झाडती केली, मला झडती घेतली, त्यांना काही भेटले नाही चहाच्या कपच्या ऐवजी. एवढंच मी बोलतो, कोणत्याही प्रकारचं पैसे वाटप झालेलं नाही.
दिवसभर जे आहे तो मतदानाचा जो टक्का एकदम कमी होता, पण सायंकाळी 4:30च्या नंतर जे आहे अचानक लोकांचं मतदान करण्याचं प्रमाण वाढलंय. तर याच्या मागे काही संशयाची पाल अशी चुकचुकते, तर आपण त्याबद्दल काय सांगणार?
नाही, नक्कीच विरोधक हे आरोप करत राहणार, विरोधकांचं काम तेच आहे, ते आरोप करत राहणार, पण माझी जी जनता आहे ती सुज्ञ.